खेड प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे 45 वयोगटापुढील नागरिकांचे लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लसीकरण करण्यापूर्वी नागरिकांची 3 कक्षांमध्ये तपासणी करण्यात येत होती. यात थर्मल तपासणी, रॅपिड टेस्ट नंतर लसीकरण करण्यात येत होते. सुमारे 150 नागरिकांचे रॅपिड टेस्ट करण्यात आली, त्यात कुणीही पॉझिटिव्ह आढळले नाही.
या ठिकाणी होत असलेल्या लसीकरणानंतर नागरिकांना सुमारे अर्धा तास तज्ज्ञांच्या निगराणीत ठेवण्यात येत होते. नंतर गोळ्या व ORS चे वाटप करण्यात येत होते. रॅपिड टेस्ट ही लॅब असिस्टंट तानाजी पावसे व सूर्यवंशी करत होते. लसीकरणासाठी ऑनलाईन नोंदणी ही अमोल पाटील, DD Jadhav आदी करत होते. थर्मल तपासणी ही आशा स्वयंसेविका विजया बांबळे, सुनीता धादवड करत होते. तसेच लसीकरण आरोग्य सेविका भारती सोनवणे, सुजाता मॅडम व सहकारी अंगणवाडी सेविका अनिता गायकवाड करत होत्या. अतिशय शिस्तबद्ध व नियोजनबद्ध सुरू असलेल्या लसीकरणासाठी झेडपी शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ आढाव, रामदास लोहकटे, जगन्नाथ भाबड, कल्पना गरुड, सोनाली नवले आदींनी सहकार्य केले. तर या लसीकरणासाठी ग्रामपंचायत टाकेद येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांसह खेड येथील आरोग्य केंद्र अधिकारी पंकज गुप्ता आदींनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
आज सर्वतीर्थ टाकेद येथे खेड PHC अंतर्गत दुसऱ्यांदा या ठिकाणी लसीकरणाचा हा उपक्रम डॉक्टर गुप्ता साहेब यांनी घेतला आणि त्यांचे सहकारी सर्व या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी व्यवस्थितरित्या असं हे लसीकरणाचं काम या ठिकाणी करत आहेत. मागच्या वेळेला असंच आम्ही त्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन, ग्रामपंचायतच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी उपक्रम घेतला. गावातील ग्रामस्थ आणि सर्वांनीच या ठिकाणी लसीकरणासाठी सर्व हजर राहिले आणि बऱ्यापैकी या ठिकाणी त्यावेळेला 150 लसीकरण झालं. पण आजही चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद ग्रामस्थ देत आहेत. सकाळपासून नंबर लागली त्या ठिकाणी लस घेण्यासाठी आणि म्हणून हा जो उपक्रम घेतला
तपासणी
घेतला आणि याच उपक्रमाअंतर्गत कोविड तपासणीचा देखील या ठिकाणी 5-6 वेळा या ठिकाणी टाकेदला तो कार्यक्रम घेतला आणि चौका चौकात जाऊन घराघरातून लोकांना बोलून या ठिकाणी त्यांनी हे टेस्टिंग केलं लसीकरणाचं, त्याबद्दलही त्यांना या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि खेड PHC doctor साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी असंच आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
आज आपण टाकेद बुद्रुक उपकेंद्राअंतर्गत जीप शाळा टाकेद येथे कोविड लसीकरण सत्र ठेवण्यात आलं आहे. त्याच्यात आपल्याला खूप चांगला प्रसाद मिळाला आहे. कमीत कमी 150 लस आणली होती आपण, तर 130पर्यंत आपलं होत आलं आहे काम आणि लोकांचा पण रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आणि लसीकरण करायच्या अगोदर आपण त्यांची रॅपिड अँटीजन टेस्ट करतोय आणि रॅपिड अँटीजन टेस्ट जर निगेटिव्ह आली तरच त्यांना लसीकरणासाठी आपण रेडी करतोय आणि जर ते पॉझिटिव्ह आले तर मग त्यांना लस देता येत नाही किंवा देत नाही आपण. आणि त्यांना मग क्वारंटाईन सेंटरला जे टाकेदला चालू केलेलं आहे आपला आमदार माणिकराव कोकाटे साहेबांच्याद्वारे, तर तिथं त्यांना मग आपण विलगीकरण कक्षामध्ये ॲडमिट करतो आणि चांगल्या प्रकारे त्यांची ट्रीटमेंट वगैरे करून 14 दिवस त्यांना त्या घरापासून विभक्त ठेवतो, जेणेकरून त्याची शृंखला जी आहे कोविडची ती व्हायरसची आपण ब्रेक करतो, जेणेकरून तो पेशंट त्वरित बरा होऊन चांगल्या प्रकारे तो घरी जाऊ शकतो.